हळद लागली.
ते मंगळसूत्र हे काय बाई ना आज चोपडून दात घासून जातो.
चलो.
दिसला.
चांगलं घ्या.
अरे वल्लाच दुचार भाऊ.
याला पण बघ रे.
कोणाला?
चप्पल इथंच आहे विकी.
हा चालू चालू.
यार कोरडा कलर ये.
ये भारी दिसलं तू आम्हाला, ये दिसला. ये
यार लपून बस राहिला पोरी सारखा आहे.
ये.
अरे कोरडा केला रे भाऊ.
ए नाही नाही
नाही नाही नाही,
घाला ना
ए रे
ये पाय माझे नवीन कपडे नवीन, ये बाहेर.
बरी आहे, टपकन बाहेर.
लवकर ये, लवकर ये.
पाच मिनिटं झालं पाहिजे बरं का.
ए, बाई पाच मिनिटात आलं पाहिजे नाही तर मग.
टीका लाव ना आता.
टीका काय त्यात सुंदर भरतो काय? सुंदर भरतो टीका लाव.
ए बाई इकडे शुभमला घ्या. चल
रगडत नाही थोडं मग.
कुठे आहे?
चल पेला.
खाली आहे ना असं.
ए लाव रे, पकड मोबाईल पकडून जरा.
खाली खाली लवकर.
गुलाबी आहे तू पोरगी नाही रे.
अरे मॅच खेळायला येतो ना आम्ही. कुठे आहे तू?
घरी तो.
पोरी
रात्री पळून गेला तू काय
बाहेर कोणाला आला रात्री बी याला बोल. काय ग्राउंड वर?
ए शुभम, लवकर ये खाली. धर एक मिनिट.
शॉर्ट झालं.
बोलले ना भाऊ.
हा यार पोलीसची गाडी आली होती.
मग एवढं कर.
अय, हा, रात्री काय आलती पोलीसची गाडी?
निघा निघा निघा.
होळी रे होळी. तुषार भाऊ आले रे, तुषार भाऊ लेलो. चांगलं रे, चांगलं घ्या.
अरे वल्लाच दुचार भाऊ.
खरं भाऊ.
कपड्यात कपड्यात टाक. पोरी सारखं लपून राहतो. ए शर्टामध्ये रे, शर्टात शर्ट.
ऐ, घरात घरात खरं.
अरे बाहेरच ये नाही तर मग घर खराब होईल.
तेच म्हणलं आम्ही बाहेर.
शर्ट जातो होतो ना थोडा. ये बाहेर आता.
लागाव मयूरला बी घ्या रे.
मयूर, इकडे इकडे. कोरडा किती का?
ए कालबे पकड.
अरे असं रे, असं
चला गटामध्ये शामिल व्हा.
ए धनगरराव वाटलं, धनगरराव वाटलं.
जय मल्हार.
इकडे बाई.
नाही भाऊ, धर, बस झालं.
शेवटचं घर होतं काय?
अरे चल, त्याला बोल बाहेर.
मध्ये कोरडा लय अवघड आहे. ए, तुला काय दिसते?
अं.
मला चढवा नाही काय रे भाऊ?
चला शुभम, जायचं तयारी, चला राव.
थांब जाऊ दे.
इथं नाही येणार तो.
अरे अरे भाऊ. हळद लावतो हळद. आंघोळ करायची अरे भाऊ.
पायाला कुठं लावून राहिला?
अरे हळद लावायची काय रोळी?
ए भाऊ, ती का एक कुठे गेला एक?
हळद लागली.
मगच होतो काय भरणं तो मांग भरते.
इकडं पिवळा तो भाग. शुभमंगल सावधान.
फोन कर.
हळू लाव रे.
आधीच बोलले चिल्ले.
मधून लावा.
अं. ए पकड कालबे.
लल्लूडॉन लल्ला हे लावा.
लगा.
अरे हे जे बोलले.
मांग भर तिची, मांग भर.
अरे अरे अरे, हे सोड ना.
धर ना.
मंगलाम पुंडलिकाक्ष मंगलाय हरी.
धर रे.
आयो का रे? हो बाई.
हा हो, घालून.
अल्ला का रात्रीत लईच खेळ केला ना तुम्ही. हा, दहशत करून टाकली गावाची डायरेक्ट. काय झालं? आमच्या का ट्रॅक्टर होता, त्याच्यामुळे तर राडी झाली ना सगळी. आमची इथंच भांडण. आमच्याकडे खतरनाक, आमच्याकडे लई झगडे होतात.
ऊपर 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 ऊपर.
काका म्हणते वरती तो जेवण करतोय. पहिले ठरवून घ्या तुम्ही, ठरवून घ्या पहिले आणि मग सांगा एक.
बाथरूम मध्ये आंघोळ करतो माहिती.
सरक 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 सरक
संडास बाथरूम मध्ये आंघोळ करू राहिला. चल चल चला ना, चला ना.
सरक ना, सरक ना तुला तू.
अरे इथं नाही, तो माग नाही. अरे टॉयलेट मध्ये आंघोळ करू राहिले.
नाही रे. कुठे गेला तू?
घेतला नाही, घेतलं नाही. ए विकी, चावी दे. ए विकी, आता चावी दे, चावी दे, चावी चावी सांगितलं अजून.
एक पोरगी एक पोरगी संध्याकाळी नाक्यावरती
आमचे मित्र शुभम वरती लपून बसले होते.
कायम लपून बसणारे फसतोय मोली.
हे पहा मित्रांनो, आपले मित्र शुभम.
इकडे असा आणला ना शोधून शोधून मी मग.
जय श्रीराम मित्रांनो.
जय श्रीराम. आज
आज आम्ही आलो होतो, आज आज आम्ही आलो होतो आमचे परम शुभम भाऊ.
हे आमचे मित्र शुभम, पाहून घ्या मित्रांनो असे.
त्या शर्ट ना खराब करू रे राम. अरे थांब ना, ते कलर काढू रे. कोंबडी मार. अरे मागं, मागं. ओय, फोन. अरे मागं, मागं. ओय, फोन. अरे माझ्या कानात घालेले.
तर तुम्हाला प्रश्न पडला असेल मी इथं काय करतोय. आज होळी होळी आत्ताच आम्ही आता गावातून होळी खेळून आलो. आता आपल्या गाईला पाणी पाजायचं होतं आणि चारा टाकायचा होता, त्यासाठी आलो होतो लल्लू आपण. मी आता चारा वगैरे टाकायचा. आपलं वगैरे संपन्न. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. धन्यवाद आणि असा सपोर्ट राहू द्या.